गुड मॉर्निंग तुमच्या सर्वांना, शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ शूट होतोय सकाळी 7:30ला. माझं सगळं घरातलं काम आवरून झालेलं आहे, भांडी, स्वयंपाक, कपडे वगैरे सगळं साफ करून झालेलं आहे. तर म्हटलं चला, काय होतं सकाळचं माही जर लवकर उठली ना तर काहीच काम सुचत नाही मला, आणि शाळेत पण जायचं असतं आवरून, त्याच्यामुळे मग पटपट त्या गोष्टी आवरायला लागतात आणि व्हिडिओकडे दुर्लक्ष होतं. पण आज ती अजून झोपली आहे आणि त्याच्यामुळे माझी सगळी कामं पटकन आवरून घेतली आणि ती झोपल्यावर मला सगळी कामं आवरता येतात पटपटपट. आणि ती झोपल्यामुळे मी सगळं आवरून घेतलं आणि स्वयंपाक वगैरे करून वरती आले, आवरलं, पाहते तर ती काय उठली नव्हती. मग म्हटलं चला, तुमच्या मला कमेंट होत्या आणि खरंच मी त्या कमेंट आणि ते मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगू शकत होते, पण मला निश्चित माहीत होतं तुमच्या सगळ्यांना उत्सुकता म्हणजे लागणार की आता त्या गोष्टीची. तर त्या व्हिडिओमध्ये मी म्हणून जाणून बुजून ते सांगितलं नव्हतं. मी आता जो रिव्हीलचा गुड न्यूज रिव्हीलचा व्हिडिओ जो तुम्हाला शेअर केला ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ते जाणून बुजून सांगितलं नाही, कारण मला माहीत होतं, मला माहीत होतं की ते रिक्वेस्ट येतात, कारण बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आल्या, बऱ्याच जणांच्या, आणि बाकीच्याही अशा कमेंट्स आहेत की त्याच्याकडे मी दुर्लक्षच करते बऱ्याचदा, कारण मला कोणत्याही अशा गोष्टींमध्ये इन्वॉल्व नाही व्हायचं आहे, जेणेकरून की आपल्या प्रोफेशनवर जरा त्याचा इफेक्ट पडेल. तर मग त्याच्यामुळे मी त्या गोष्टी ज्या त्या व्यक्तीच्या विचारांवर सोडून देते आणि त्याच्यामुळे मी त्या कमेंट घेऊन बसत नाही किंवा त्याच्यावर मला व्हिडिओ बनवा वगैरे, तर मला ते व्हिडिओ वगैरे काही बनवायचे नाही आहेत. आणि पहिलं तर माझं लक्षच नसतं, ज्यावेळेस मला समोरून व्हॉट्सअपला समजतं बाबा हां हे असं असं कमेंट येतात असं तसं, मग त्यावेळी मला समजतं अरे बापरे असं चाललं आहे तर. <laughs> कारण आमच्या अगोदर ना बाकीचे जे आहेत म्हणजे व्ह्युअर तेच बऱ्याचदा एकमेकांशी कनेक्ट होतात आणि तिथेच कमेंटमध्येच हे ते हे ते काही काही बोलून जातात. तर त्याच्यामुळे मी त्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करते. आणि जे माझं डेली रुटीनचं आहे आता सध्याचं चालूचं, जे की पॉझिटिव्हिटी आहे, तर तेच मला सध्या ठेवायचं आहे. कोणतीही माझ्या नवीन चॅनलवरती किंवा माझ्या व्हिडिओवरती निगेटिव्हिटी आणायची नाही आहे. <laughs> आणि आज मी तीच गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की त्याची तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे की आता माही किती महिन्याची आहे. माही जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही, कारण ती व्हिडिओ शूट करताना खूप खूप जास्तच दंगा करते. तर त्याच्यामुळे मला ना तिला <laughs> व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं ना, तिचा किलबिलाट ऐकून मला तिला घ्यावं वाटणार नाही, मी खाली सोडते दिदूकडे, सुजित भाऊजींकडे. हा मला एक कमेंट आलेली आहे, दिदू म्हणजे कोण, तर ननंदबाई आहेत आमच्या, त्यांना आम्ही दिदू बोलतो.
आणि माही मग त्यांच्याकडेच असते आणि दिवसभर ती त्यांच्याकडेच असते. मला जास्त लोड त्यामुळे होत नाही, कारण ती त्या दोघांकडेच असते. काय करायचं म्हटलं तर त्या दोघांशिवाय माझं काम होत नाही, कारण माही त्यांच्याकडे ठेवल्याशिवाय ती काही करू देत नाही. तर मग आता माही 1.5 वर्षाची झाली आहे, तिला आता 15-16वा महिना सुरू झालेला आहे. कारण माही जन्मलं, मला वाटते जन्मल्यानंतर मी ना एक 1.5-2 महिन्यांनीच माझा चॅनल हा नवीन सुरू केला होता. पहिला तसं म्हणजे ती घटना घडल्यामुळे मग तो चॅनल गेल्यामुळे मी माही जन्मल्यानंतर 1-2 महिन्यांनी हा चॅनल ओपन केला होता आणि त्यावेळी मला बरीच ग्रोथ भेटली बरं का. अगदी खूप 2-2.5 महिन्यात मी चॅनल मोनटाईज केलं होतं आणि खूप छान रिस्पॉन्स भेटला. पण नंतर थोडा गॅप घेतला मी, तर त्याच्यामुळे मला तिथे इन्कम वगैरे जास्त काही घेता आलं नाही. तर मग माही आत्ता 1.5 वर्षाची झालेली आहे आणि तिला मी शाळेत वगैरे घेऊन जाते, कारण ती शांत बसते आणि तिच्या सगळ्या सेपरेट गोष्टी तिला लागतात. आणि आता कोणता month चालू आहे, माही 1.5 वर्षाची झाली, आता कोणता month चालू आहे वगैरे वगैरे. तर ह्या खूप जास्त सगळ्यांना म्हणजे कमेंट्स होत्या आणि सगळ्यांना उत्सुकता होती ह्या गोष्टीची की आता कोणता month चालू आहे. तर आता 9-7वा month सुरू आहे आणि आम्ही <laughs> बेबी शॉवर 7व्याच महिन्यात करणार होतो, तसं ठरलं होतं. पण काय होतं, बऱ्याचदा थोड्याफार गोष्टी कॉम्प्रोमाइज देखील कराव्या लागतात बरं का. <laughs> आणि ह्यांच्यामुळे मला बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात, कारण ह्यांचं कसं असतं, त्यांचं काम ते एवढ्याच गोष्टी त्यांना ते बघतात. आणि मला, मी म्हणेन मला ह्यांची साथ म्हणजे कितपर्यंत आहे माहिती आहे का, कुठपर्यंत की हां तुला जे काही साहित्य पाहिजे, जे जे काही पैसे वगैरे कोणत्या गोष्टीला लागायचे आहेत ना, ते तुला सगळ्या गोष्टी पुरवल्या जातील. सगळं सामिक जी व्हिडिओसाठी तुला म्हणजे डेली लाईफमध्ये जे काही पाहिजे ते सगळं तुला पुरवलं जाईल अगदी बिनधास्तपणे. पण माझे व्हिडिओ शूट करणं, मला कोणते कंटेंट सजेस्ट करणं हे त्यांना कधीच <laughs> जमत नाही बरं का. कारण त्यांचं एक म्हणणं आहे, जर मी तुला आज साथ दिली तर काय होईल माहिती आहे, ज्यावेळी मी साथ सोडेल तर म्हणजे तसं नाही <laughs> निगेटिव्हिटी नाही, म्हणजे अचानक मी जर बाहेर, आता हे बाहेर आहेत तर तसंच समजा परतही मला असंच बाहेर राहावं लागलं तर मग तू स्ट्रॉंग झाली पाहिजे, तुझं स्वतःचं अस्तित्व तू निर्माण केलं पाहिजे, माझ्या भरोशावर नाही राहिलं पाहिजे. कारण जर माझा हात मी काढला तर मग म्हणजे तू एकटीनं तुला असलं माहिती असलं पाहिजे प्रत्येक गोष्ट. तर त्याच्यामुळे ना ह्यांचं कसं होतं, फक्त पैशात किंवा मला कोणत्या गोष्टी हव्या नको त्यात पूर्णतः साथ असते, पण मला काही सजेस्ट करणं, तू हे कर तू ते कर, ह्या गोष्टी बऱ्याचदा मला त्यांच्याकडून सजेस्ट नाहीत होत.
आणि नक्कीच त्यांचंही काही चुकीचं नाही आहे बरं का, ते बोलतात ते बरोबर आहे. कारण मीही तेवढं स्ट्रॉंग झालं पाहिजे आयुष्यात की मी स्वतः उभं करेन, मी स्वतः करेन. कारण मी बऱ्याचदा अशा लोक पाहिलेले आहेत ज्यावेळेस त्यांच्या साथीदाराची म्हणजे ते थोडं हात बाजूला जरी काढला ना तर त्यांचं सगळं बंद पडतं बरेच दिवस. अशा मी गोष्टी पाहिलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे मी ह्यांना एक खरंच असं वाटतं की मला हे शिकायला काहीतरी भेटतं ह्यांच्याकडून, ह्या त्यांच्या बोलण्याकडून. तर त्याच्यामुळे मला जे काय आहे ते स्वतःला एकटीला सगळं करावं लागतं.